शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी पिके, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या उन्हाळ्याच्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये मालामाल व्हायचंय तर या व्हिडिओमध्ये आपण टोटल 5 ते 10 प्रकारच्या पिकांची माहिती देतोय. या पिकांचे फोटो, व्हिडिओ, बी बियाणं, व्हरायटी कशा पद्धतीने घ्यायची, या पिकांची लागवड केल्यानंतर पुढील नियोजन, या पिकांचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने काढायचे, या पिकांचे बाजारभाव कशा पद्धतीने असतील, याची संपूर्ण माहिती टप्प्या टप्प्यानुसार सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण milind bhor या आपल्या शेतीविषयक YouTube चॅनल टोटल 2,25,000 शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. इथून मागे आपण पिकांच्या व्हिडिओ बनवलेला, लागवड ते काढणीपर्यंत मार्गदर्शन केलं, शेतकऱ्यांचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघालं आणि भरघोस असा बाजारभाव त्यांना मिळालेला आहे. त्यामुळे शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या उन्हाळ्याच्या एप्रिल मे महिन्यामध्ये पिकांची लागवड करायची आहे तर तुमच्याकडं पाण्याची उपलब्धता असणं गरजेचं आहे आणि या पिकांची लागवड करते वेळी आपल्याला मल्चिंग, ड्रीप याचा वापर करायचा आहे. उन्हाचा ताण, हीट, फुलगळ याच्यासाठी आपल्याला रेन पाईप, स्प्रिंकलर यांचा वापर करायचा आहे. तर एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे टोमॅटो लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला अथर्व 575, 6242, 1057 यांसारख्या विविध ज्या टोमॅटोच्या व्हरायटी आहेत ना, यांची आपल्याला लागवड करायची आहे. 45 ते 50 दिवसामध्ये टोमॅटोचा पहिला तोडा झालेला बघायला मिळतो. मिनिमम आपल्याला 300 ते 500 रुपये जरी कॅरेट प्रमाणे बाजारभाव मिळाला, शेतकरी आपला मालामाल होणार. फक्त टोमॅटो पिकाला टुटा नागाळाई यावर कंट्रोल मिळवायचा आहे आणि भरघोस टोमॅटोचं उत्पादन घ्यायचं आहे. त्यामुळं एप्रिल मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं पीक म्हणजे टोमॅटो. निश्चित स्वरूपात याची लागवड करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे वांगी लागवड. हो शेतकरी मित्रांनो, पंचगंगा काटेरी, भरताची वांगी, चिवचिव वांगी यांसारख्या वांग्यांच्या व्हरायट्यांची आपण लागवड करू शकतो. मिनिमम 20 रुपये ते 30 रुपये किलोला बाजारभाव जरी मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे 4 पैसे का होईना पदरात पडणारे.
त्यामुळं निश्चित स्वरूपात वांग्याची लागवड करा आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं तिसरं महत्त्वाचं पीक म्हणजे झेंडू लागवड. हो शेतकरी मित्रांनो, तुम्ही पिवळ्या कलरचा झेंडू लावा, तुम्ही केसरी कलरचा झेंडू लावा. ह्या झेंडूच्या व्हरायट्यांची निवड करतेवेळी शक्यतो आपल्या भारतीय कंपन्या यांची निवड करा. जसं अशोका सीड्स असेल, ऑर्डर सीड्स असेल, यांच्या विविध रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणाऱ्या ज्या झेंडूच्या व्हरायटी आहे ना, यांची अवश्य तुम्हाला लागवड करायची आहे आणि रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन मिळवायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं चौथं महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची लागवड. व शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्यामध्ये आपल्याला मिरची या पिकाची लागवड करायची आहे. आता मिरचीची लागवड करते वेळी आपल्याला व्हरायटी, बियाणं यांची निवड करायची. तर तुम्ही G4 सेगमेंटमध्ये म्हणजे छोट्या मिरच्या निवडू शकता. त्याचबरोबर तुम्ही ज्या लांबड्या मिरच्या आहेत, ज्या पोपटी कलरच्या मिरच्या असतील यांची निवड करू शकता. उदाहरण द्यायचं ठरलं, ज्वेलरी असेल, सोनल असेल, त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये ज्या मिरच्यांना मागणी हे घेऊ शकता. AK-47, pride 151, Balram, तलवार यांसारख्या विविध ज्या मिरच्या आहेत ना, यांची आपण लागवड करू शकतो आणि मिनिमम तुम्हाला 45 ते 50व्या दिवशी पहिला तोडा झालेला बघायला मिळतो. मिरचीला सध्याच्या घडीला जो बाजारभाव आहे ना, तर हा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आहे. निश्चित स्वरूपात तुम्ही ह्या मिरची पिकातून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवणार. पण मिरचीला येतो डेंजर कोकड्या बोकड्या रोग. यावर कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, तर milind_bhor YouTube चॅनलवर मिरची लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण व्हिडिओ दिवसानुसार आपण बनवलेला आहे. एकदा व्हिजिट द्या, 100% तुमचा फायदा होणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं जे पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे फ्लावर पीक. होय शेतकरी मित्रांनो, आपल्याला फ्लावर पिकाची लागवड करायची आहे. 60 ते 70 दिवसामध्ये वावर आपलं मोकळं होऊन जातं. 1552 सेंट 1552 या व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. तसेच तुमच्या भागामध्ये ज्या नर्सरी आहेत यांच्यामध्ये जाऊन देखील आपण विविध प्रकारच्या ज्या फ्लावर पिकाच्या व्हरायटी आहे यांची निवड करू शकतो आणि एकरी ॲव्हरेज रेकॉर्ड ब्रेक मिळून मिनिमम तुम्हाला 10, 20 आणि 25 रुपये जरी बाजारभाव मिळाला, निश्चित स्वरूपात फ्लावर पिकातून शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे गवार लागवड. हो शेतकरी मित्रांनो, नीलम 61 असेल, नीलम 51 असेल, मंगलम 45 असेल, या देखील गवारीच्या व्हरायटीची बियाण्याची आपल्याला लागवड करायची आहे. मात्र लक्षात घ्या, गवारीला बाजारभाव जरी भरपूर असला सध्याच्या टायमाला 70 ते 80 रुपये आणि 100ही रुपये किलो गवारीला बाजारभाव आहे. पण गवारीचं पीक तोडायला थोडंसं किचकट आहे, पण जास्त प्रमाणे पैसे झालेले आपल्याला बघायला मिळतात. गवारीचा तोडा तुम्हाला दिवसाआड करायचा आहे. घरच्या घरी गवार जरी तोडत असाल निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये या उन्हाळ्याच्या हिटमध्ये तुम्हाला जे पुढचं पीक आहे मालामाल करून देणार, तर हे अगदी कमी दिवसाचं म्हणजे फक्त 25 ते 30 दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करतं. तर ते पीक म्हणजे मेथी पीक. हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लाल कोरोची मेथीचं बियाणं उपलब्ध करायचं आहे किंवा तुमच्या भागामध्ये जे सुट्टं एक एक किलोमध्ये बियाणं मिळतं हे देखील घेऊ शकता. मेथीची लागवड करा, पेरणी करा, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा. मिनिमम 10 ते 20 रुपये जोडीला बाजारभाव जरी मिळाला तरी निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे कोथिंबीर लागवड. व शेतकरी मित्रांनो, अगदी 25 दिवसामध्ये देखील कोथिंबीर पीक उपटणीला येतं. अशा अशोका सीडच्या जबरदस्त व्हरायटी आहे यांची आपण लागवड करू शकतो. सुट्टं पोत्यातलं बियाणं आहे या हे देखील घेऊ शकतो. त्याचा कालावधी मात्र 30 ते 35 दिवसाचा असतो. या देखील व्हरायट्यांची बियाण्यांची आपण लागवड पेरणी करू शकतो, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवू शकतो. जोडीला बाजारभाव 10 रुपये जरी मिळाला तरी कोथिंबीर पिकातून शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जी काही एप्रिल मे महिन्यामध्ये मी तुम्हाला पिकं सांगितली आहे यांच्यापैकी कोणत्याही एका पिकाची आपल्याला लागवड करायची, तुम्हालाही कोणत्या पिकाची लागवड करायची यापैकी कोणतं पीक नसेल निश्चित स्वरूपात मला कमेंट्स करायची. त्यावर देखील आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. आणि मी आत्ता तुम्हाला ज्या काही पिकांची माहिती सांगितली तर ह्या संपूर्ण पिकांच्या व्हिडिओ आपण स्टेप बाय स्टेप आपल्या चॅनलवर येणाऱ्या काही दिवसामध्येच घेऊन येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी पिकं नेमकी कोणत्या पिकांची लागवड करायची, या पिकांचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने घ्यायचं आहे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर नक्की एकदा क्लिक करायची आहे आणि इथून तुम्ही ही व्हिडिओ तुमच्या मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुपवर, मित्रमंडळी असतील, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यावर जास्तीत जास्त पाठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण त्याही देखील शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता आहे, त्यांना कोणतं पीक करायचं हे माहीत नसेल, आपली व्हिडिओ त्यांना फायदेशीर ठरणार. कारण ह्या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला पिकं सांगितलेली आहेत ना, ह्या पिकांची लागवड ते काढणीपर्यंत आपण आपल्या चॅनलवर प्रत्येक पिकाची स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बनवलेली आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.